Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ठाकरे बंधू सगळे हेवेदावे बाजूला ठेवत एकत्र आले, पण ठाकरे पालिका निवडणुकांमध्ये एकत्र बघायला मिळणार का असा प्रश्न विचारला जात होता. पण त्यांच्या वाढत्या भेटी आणि नुकत्याच झालेल्या बैठकीनंतर राज ठाकरेंनी घेतलेली मनसे नेत्यांसोबतची बैठक ही भावांचं एकत्र येणं साधारण निश्चित झाल्याचा इशारा देत होती. पण राज आणि उद्धव ठाकरेंच्या या संभाव्य युतीत आधीच संजय राऊतांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे मिठाचा खडा पडलाय का असं आता वाटतंय. संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं आणि त्यामुळे मनसे नेते आणि राज ठाकरे स्वतः देखील नाराज आहेत असं समोर आलं.
आता मी तुमच्या माहितीसाठी एक ब्रेकिंग न्यूज देतो.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा, का म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती राज ठाकरे साहेबांची सुद्धा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे प्रश्न विचारताय ते निरर्थक आहे.
यावर मनसे नेते संदीप देशपांडेंनी प्रतिक्रिया देत संजय राऊतांना सुनावलं.
मुळात असं आहे की उद्या निवडणूक आयोगाकडे जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अ, shivsena, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे, इवन भारतीय जनता पार्टी, अ, shivsena, अ, शिंदे गट, अजित पवार साहेबांची राष्ट्रवादी पक्ष, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष, या सगळ्यांना पत्र पाठवलेलं होतं की या निवडणुकीची सिस्टीम जी आहे त्याच्यामध्ये जे अ, चुका आहेत, जे फ्लॉज आहेत ते दुरुस्त करण्यासंदर्भात, आणि या सगळ्यांना पत्र पाठवलं, तसंच काँग्रेसला पत्र पाठवलेलं. उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या अ, जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात, आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात. मुळात असं कुठलंही काँग्रेसकडे प्रस्ताव आम्ही पाठवलेला नाहीये, त्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही ना.
आम्ही जर कुठला प्रस्ताव पाठवला मग हर्षवर्धन सपकाळ साहेब बोलले तो गोष्ट वेगळी. असा प्रस्तावच आमच्याकडनं गेलेला नाहीये, त्यामुळे त्याच्याविषयी बोलायची काही गरजच नाहीये.
पण संजय राऊत यांना राज ठाकरे नाराज असल्याचं कळल्यावर त्यांनी राज ठाकरे यांना मेसेज करून आपल्या वक्तव्याचा तो अर्थ नसल्याचा मेसेजमध्ये म्हटलंय असंही समोर येत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. मुंबईहून ऋत्विक भालेकरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.